नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Dhairyasiddhi news.
जय भीम मित्रांनो, मी सरिता कांबळे, नवी मुंबई सिवूडवरून. काही दिवसापूर्वी हे पीडित व्यक्ती आहे नीता बिराजदार आणि त्यांची आई बिराजदार मावशी. काही दिवसापूर्वी नीता बिराजदार यांचे वडील यांचं ऑपरेशन सिवूडच्या सेंटर फॉर साईट या डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलं. डॉक्टर रुबल भिसे ह्या लेडीज डॉक्टरनी त्यांचं ऑपरेशन केलं होतं. जवळजवळ ह्या घटनेला आता चौदा महिने पूर्ण होत आहेत आणि ऑपरेशन करत असताना त्यांच्या चुकीमुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. त्या काकांचा पंधरा दिवसापूर्वी मृत्यू झाला. त्याचं कारण म्हणजे ज्या वेळेला हे डॉक्टरकडे गेले होते त्यावेळेला डॉक्टरांनी असं म्हणून घाबरवलं की तुमच्या वडिलांच्या डोळ्याला मोतीबिंदू झाला आहे आणि तो मोतीबिंदू पिकलेला आहे आणि त्यामुळे तो मोतीबिंदू फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे लवकरात लवकर ऑपरेशन करण्यात यावं. त्यानंतर नीता बिराजदार यांना जो अनुभव आलाय तो ते स्वतःहून सांगते. नीता, सांग जे जे काय झालं होतं.
जय भीम. मी वीस तारखेला तिथे दवाखान्यात गेले होते सेंटर फॉर साईट मध्ये. तिथे डॉक्टर रुबल भिसे या डॉक्टरांकडनं सल्ला घेतला. त्यांनी ऑपरेशनची तारीख दिली. एक ऑपरेशन वीस तारखेला केलं, न दिसता पहिलं ऑपरेशन केलं. दुसऱ्या तपासणीमध्ये चार तारखेला त्यांनी चौदा दिवसामध्ये दुसरं ऑपरेशन करण्यास सांगितलं. पहिल्या नजरे पहिल्या ऑपरेशनला नजर न येता न दिसता त्यांनी दुसरं ऑपरेशन त्यांनी ताबडतोब चौदा दिवसामध्ये पप्पांचं केलं. माझ्या त्यांना दिसत नव्हतं पहिलं.
पहिल्या डोळ्याचं ज्या वेळेला ऑपरेशन करण्यात आलं त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी ऑपरेशनच्या बिराजदार काकांना अजिबात दिसत नव्हतं. तरीही चेकअपसाठी ते गेले असता, नीता बिराजदार आणि त्यांचे भाऊ गेले असता डॉक्टरांना त्यांनी विनंती केली की तुम्ही आता पप्पांना पहिल्या ऑपरेशन नंतर काही दृष्टी नाही, तरी पण तुम्ही पप्पांना ज्या वेळेला झालेल्या ऑपरेशननी डोळ्यांनी ऑपरेशन झालेल्या डोळ्यांनी दिसेल तेव्हा आपण दुसरं ऑपरेशन करूया, असं नीता बिराजदार आणि त्यांचे भाऊ कमलाकर बिराजदार यांनी डॉक्टरांना स्वतः रुबल डॉक्टर रुबल यांना विनंती केली. पण ते विनंती त्यांनी केली असतानाही त्यांचं कोणतंही त्यांनी म्हणजे ऐकलं नाही आणि जबरदस्ती चौदा तारखेनंतर आणि जे बिराजदार नागोराव बिराजदार आहे ते आता मयत आहे, पंधरा दिवस झाले, ते सेव्हन्टी फाय इयर्स अबाव आहे आणि एवढं वय असतानाही त्यांनी कोणत्याही पद्धतीचं त्यांच्या वयाच्या मानाला झेपेल असं झेपणार नाही असं कोणत्याही पद्धतीने काळजी न घेता त्यांनी ऑपरेशनची घाई केली. आणि ऑपरेशन करत असताना त्यांनी पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन झालं तेव्हाच दोन्ही डोळ्यांच्या ऑपरेशनचे पैसे पेड करून घेतले होते.
Audio Jungle.